मालवण तालुका पत्रकार समिती पत्रकार पुरस्कार वितरण कार्यक्रम कोळंब येथील समर्थ मंगल कार्यालय येथे अठरा जानेवारी रोजी संपन्न झाला. उद्योजक तथा शिवसेना जिल्हाप्रमुख श्री दत्ता सामंत हे या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते, तर माहिती उपसंचालक सतीश लळित, जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष उमेश तोरसकर, मालवण तालुकाध्यक्ष संतोष गावडे प्रमुख मान्यवर होते. यावेळी माजी नगरसेवक दीपक पाटकर, जिल्हा उपाध्यक्ष विद्याधर केनवडेकर, नंदकिशोर महाजन, जिल्हा कार्यकारिणी सदस्य अमित खोत, सचिव सौगंधराज बादेकर, खजिनदार सिद्धेश आचरेकर, प्रफुल्ल देसाई यावेळी उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष दत्ता सामंत तसेच प्रमुख मान्यवर सतीश लळित व जिल्हा पत्रकार संघ अध्यक्ष उमेश तोरसकर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी कैलासवासी नरेंद्र परब स्मृती पुरस्कार पत्रकार संग्राम कासले यांना, कैलासवासी भाईसाहेब खंडाळेकर स्मृती पुरस्कार श्री केशव भाऊ भोगले यांना, पत्रकार समिती व अमित खोत पुरस्कृत बेस्ट स्टोरी अवॉर्ड हा विशेष पुरस्कार मसुरे प्रतिनिधी झुंजार पेडणेकर यांना, तर ज्येष्ठ पत्रकार सुरेश ठाकूर व नितीन आचरेकर यांना जीवन गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. तर मालवण रत्न हा पुरस्कार सामाजिक क्षेत्रात सातत्याने कार्यरत असणाऱ्या शंभर इडियट ग्रुपला, तर कलारत्न पुरस्काराने मालवण येथील साई पारकर यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान झाला. यावेळी जिल्हा पत्रकार संघाच्या उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल विद्याधर केनवडेकर व सदस्यपदी निवड झाल्याबद्दल अमित खोत आणि जिल्हा पत्रकार संघाचा पुरस्कार मिळाल्याबद्दल कृष्णा ढोलम यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उद्योजक तथा शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता सामंत यांनी पत्रकारांची विशेष प्रशंसा केली व त्यांचे काम हे समाजाला दिशादर्शक ठरते असे प्रतिपादन केले. मालवणचे पत्रकार कैलासवासी श्रीकांत देसाई यांच्या आठवणींना त्यांनी उजाळा दिला. दत्ता सामंत यांनी पत्रकारांना पुढील वाटचालीसाठी सदिच्छा दिल्या. यावेळी निवृत्त माहिती उपसंचालक सतीश लळित म्हणाले की पुरस्कार घेतल्यानंतर जबाबदारी वाढते, समाजाला दिशा देण्याचे काम पत्रकार करतात. पत्रकारितेमध्ये बरेच बदल झाले आहेत. सोशल मीडियाशिवाय आपला दिवस जात नाही, त्यामुळे पत्रकारिता करताना अनेक अडचणी आहेत. पत्रकारसुद्धा समाजाचा भाग आहेत असे मानले पाहिजे. एकोणीसशे नव्वद नंतरची पत्रकारिता वेगळी आहे. याच दरम्यान जग जवळ येण्याची संकल्पना प्रत्यक्षात आली. दूरसंचार क्षेत्रात क्रांती झाली. हे बदल स्वीकारत पत्रकारिता वेगळ्या वळणावर आली आहे. अनेक समाजहिताचे व्यापार विचार पत्रकारांनी करणे आवश्यक आहे. समाजाचा ते आधारस्तंभ आहेत. वेगळी बातमी देण्याचा प्रयत्न पत्रकारांनी करणे आवश्यक आहे असेही ते म्हणाले. यावेळी गणेशोत्सव काळात आयोजित इको फ्रेंडली गणेश सजावट स्पर्धेतील प्रथम तीन क्रमांक अनुक्रमे पत्रकार प्रफुल्ल देसाई, पत्रकार भाऊ भोगले, पत्रकार दत्तप्रसाद पेडणेकर यांना रोख रक्कम, पारितोषिक व सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले.
जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष उमेश तोरसकर, नंदकिशोर महाजन, झुंजार पेडणेकर, भाऊ भोगले, युवराज चव्हाण यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी पत्रकार महेश सरनाईक, कुणाल मांजरेकर, प्रशांत हिंदळेकर, संदीप बोडवे, आप्पा मालणकर, मनोज चव्हाण, सिद्धेश आचरेकर, अमोल गोसावी, अनिल तोंडवळकर, सुधीर पडेलकर, संतोष हिवाळेकर, नितीन गावडे, समीर म्हाडगुत, अर्जुन बापार्डेकर, परेश सावंत, महेश कदम, भूषण मेथर, राकेश परब, पी के चौकेकर, युवराज चव्हाण, भाऊ सामंत, सीझर डिसोजा, उदय गावकर, प्रसाद बागवे, साईप्रसाद बागवे, गुरुप्रसाद मांजरेकर, सौ लक्ष्मी पेडणेकर, सौ प्राजक्ता पेडणेकर, नागेश कदम, परशुराम पाटकर, दीपक पेडणेकर तसेच रत्नाकर कोळंबकर, उमेश शिरोडकर, संजय शिंदे, शैलेश खांडाळेकर, भाऊ मोरजे आणि विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक मालवण तालुकाध्यक्ष संतोष गावडे, सूत्रसंचलन सौगंधराज बादेकर, सन्मानपत्र वाचन प्रफुल्ल देसाई व अमित खोत, तर दत्तप्रसाद पेडणेकर यांनी आभार प्रदर्शन केले. ब्युरो रिपोर्ट, Aapli Sindhunagari News.